नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, आजची नवीन अपडेट आहे जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात. आपल्याला माहीतच आहे की जिल्हा परिषद भरतीचे काही पदांचे पेपर जे आहेत ते झालेले आहेत, त्यांचे निकाल I B P एसने प्रसिद्ध केले, पण अजून document verification बाकी होतं. तर आजची जी अपडेट आहे ती document verification संदर्भातच आहे. निवडणूक जेव्हापासून जाहीर झाली आणि निवडणुकीला सुरुवात झालेली होती तेव्हा काही जिल्ह्यांची या ठिकाणी समितीची बैठक बोलावता न आल्यामुळे बरेच निकाल आणि document verification हे पेंडिंग होते. पण आता पहा मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच तीन निकाल प्रसिद्ध झालेले आहेत, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच. त्यामध्येच कोल्हापूर जिल्हा परिषदेने सुद्धा निकाल प्रसिद्ध केला होता आणि आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या जिल्हा परिषदेचं document verification आहे तेच आपण पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता जिल्हा परिषद धाराशिव सरळ सेवा पद भरती सन दोन हजार तेवीस, म्हणजे धाराशिव जिल्हा परिषदेचं या ठिकाणी जे पद आहे ते कनिष्ठ अभियंता हे पद आहे. आणि दुसरंही जिल्हा धाराशिव जिल्हा परिषदेने आणखी एका पदाचं document verification घेतलेलं आहे, ते आपण याच्यानंतर पाहूयाच. तर पहा, पहिले तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य या ठिकाणी दिलेलं आहे त्यांनी. या संवर्गातील सरळ सेवेने भरावयाच्या रिक्त पदासाठी I B P S कंपनीमार्फत वीस अकरा दोन हजार तेवीस रोजीच्या ऑनलाईन लेखी परीक्षेमध्ये निवड सूचीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची एकत्रित गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र पडताळणी प्रवर्गनिहाय पात्र उमेदवारांची यादी, म्हणजे जे जे उमेदवार या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला ज्यांना बोलावण्यात आलेलं आहे त्यांची नावे या लिस्टमध्ये दिलेली आहे. ही संपूर्ण यादी तुम्ही जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा डाउनलोड करू शकता किंवा आपण आपल्या ग्रुपला उपलब्ध करून दिलेली आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर पहा, हे होतं एक पद. यानंतर दुसरं पद पाहूया. त्यानंतर पहा मित्रांनो, हे जे दुसरं पद आहे ते सुद्धा धाराशिव जिल्हा परिषदेमधीलच आहे आणि पदाचं नाव आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. तर या ठिकाणी हे पद पाहू शकता. यांची सुद्धा I B P S कंपनीने परीक्षा घेतली होती चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी आणि त्याची यादी ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि जे जे उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र ठरलेले आहेत त्यांची नावे तुम्ही पाहू शकता. तर पहा, ही संपूर्ण यादी आहे. या संदर्भात आणखी जिल्हा परिषद जे आहेत ते सुद्धा आता काही वेळाने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सुरुवात करू शकतात. म्हणून तुम्ही तुमचा ईमेल जो आहे तो वारंवार चेक करणं गरजेचं आहे. तसं ईमेलवर या ठिकाणी जे आहे ते ईमेल पाठवले जातात आणि यादी सुद्धा जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केली जाते. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केलेला आहे, तुमची जर परीक्षा झाली असेल किंवा रिझल्ट जरी लागलेला असेल तरी तुम्ही त्या संकेतस्थळाला भेट देणं गरजेचं आहे किंवा तुमचा ईमेल सुद्धा चेक करणं गरजेचं आहे. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. या संदर्भात जर आणखी काही अपडेट आली तर ती आपण तुम्हाला देऊच. या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.